पर्यटन स्थळ असलेल्या माथेरान बाजारपेठेत छत्रपती शिवाजी महाराज उद्यान यालाच लागून असलेला जुना पडीक माथेरान दरबार नावाचा बंगला व या बंगल्यामागील जंगलाला आग लागल्याची घटना आज दिनांक बावीस रोजी दुपारच्या सुमारास घडल्याचे समोर आले आहे. सदर आग या ठिकाणी साठलेल्या कचरा व लिदीमुळे लागल्याचे प्रथमदर्शनी समोर येत आहे. माथेरान दरबार हा बंगला अनेक वर्षापासून भग्न अवस्थेत असून या ठिकाणी कोणीही राहत नसून ही संपूर्ण पडीक मालमत्ता आहे. याच्याच शेजारी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान तसेच न्यू शॉपिंग सेंटर आहे. यामुळे येथील मुख्य रस्ता, उद्यान तसेच शॉपिंग सेंटरच्या दुकानांचा कचरा व रस्त्यावर साठलेली घोड्याची लीद नगर परिषदेतर्फे संकलन करून या निर्जन स्थळी टाकण्यात येते असे येथील नागरिकांकडून सांगितले जात आहे. तर या कचऱ्यामध्ये लिदीचे प्रमाण जास्त असल्याने आगपेटी किंवा सिगारेट यांच्या संपर्कात येऊन लिदीने पेटे साठलेल्या कचऱ्यालाच आग लागल्याने ही घटना घडल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती कुलदीप जाधव तसेच विजय पार्टे या नागरिकांच्या सतर्कतेमुळे माथेरान नगर परिषदेच्या अग्निशमक दलाला समजले असून यावेळी क्षणाचा विलंब न करता या ठिकाणी अग्निशमक दल वाहन प्रमुख अजिंक्य सुतार तसेच सह्याद्री रेस्क्यू टीमचे सदस्य संदीप कोळी, अक्षय परब, सुनील कोळी हे देखील बचाव कार्यासाठी तात्काळ उपस्थित झाल्यामुळे या ठिकाणी लागलेल्या आगीमुळे होणारे जंगलाचे नुकसान थांबवण्यासाठी तसेच येथील माथेरान दरबार या पडीक बंगल्याला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या संपूर्ण टीमला यश आले असून पुढील अनर्थ टळला आहे.
माथेरान दरबार आहे, मराठी शाळेसमोर आहे, न्यू शॉपिंग सेंटरच्या पाठीमागे. त्याच्यामध्ये कचरा कुंडी आहे, पाल्याचा प्रचंड ढीग आहे आणि त्यामध्ये सकाळी कोणीतरी अशी एक काळी बिडी टाकली आणि आग लागली. ही आग अशी वाढत गेली आणि ते माता दरबार जो पडलेला जे बंगला आहे त्याच्या लाकडं तुम्ही बघता की लाकडं जळलेली आहेत आणि आग अशी वाढत राह वाढत राहिली असती तर पुढे शॉपिंग सेंटरला बी धोका होता. म्हणून मी अंकुश इटके यांना फोन केला आणि त्वरित ते अग्निशमक दलाला बोलून ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले.
इथे माथेरानमध्ये अ, येतात काही पर्यटक वगैरे, तर त्या हिशोबाने अ, इथे काही लोक काही वॉशरूमला वगैरे येत असतील, कदाचित कोणी काही सिगरेट विडी पेटवली असेल, त्या माध्यमातून कदाचित इथे आग लागू श शकली असेल. तर त्यातल्या त्यात आमचे फायर ब्रिगेड चे ऑपरेटर अजिंक्य यांना अ, फोन आला. त्यांनी आम्हाला सांगितलं रेस्क्यू टीमला माथेरानच्या की त्वरित अ, इथे इथे आग विझवण्याची आहे. त्यासाठी आम्ही क्षणाचा विलंब न करता इथे तुम्ही पाहू शकता की आम्ही बऱ्यापैकी सगळी आग पूर्णतः विझवलेत आम्ही यश प्राप्त केलेलं आहे. त्यामुळे आज माथेरानमधील हिरवीगार झाडांचं आज नुकसान अ, वाचलेलं आहे.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.